नमस्कार मित्रांनो, आज आहे रविवार आणि रविवारची मस्त सकाळ. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज आपण अनुभवणार आहोत नवीन चव, नवीन स्वाद. चला तर मग आज आपण जाणार आहोत पिंपरी चिंचवड येथील स्पेशल मिसळ खायला, ती म्हणजे दे धक्का मिसळ. आता आपण आहोत काळेवाडीच्या ब्रिजवर. काळेवाडीच्या ब्रिजवर आल्यानंतर पिंपरीकडे एक उतरणारा डाव्या बाजूला रोड आहे, तिथून खाली उतरलं की समोर वळणावर भेटते ती म्हणजे दे धक्का मिसळ. आता आपण ब्रिज खाली उतरत आहोत आणि ह्या कॉर्नरला आहे ती पिंपरी चिंचवडची स्पेशल मिसळ म्हणजेच दे धक्का मिसळ. हीच ती मिसळ दे धक्का. हॉटेल दे धक्का स्पेशल कोल्हापुरी झटका मिसळ. खवय्यांची खूप गर्दी असते इथे. ॲम्बियन्स मस्त आहे यांचा. संडेला थोडं लवकर या, नाहीतर तुम्हाला वाट पाहावी लागेल. एकाच वेळेस बऱ्याच मिसळचं प्रिपरेशन चालू आहे इथे, तुम्ही बघू शकता. सर्व ताटांमध्ये फरसाण ठेवलेलं आहे, त्यामुळे लवकर या. ही आली आहे आपली मिसळ. ह्या मिसळचा रंग अत्यंत लालसर, स्पेशल कोल्हापुरी टाईपचा रसा आहे हा. आणि यांचं फरसाण थोडंसं सॉफ्ट आहे, अत्यंत लवकर विरघळतं रशामध्ये. थोडंसं लिंबू पिळून घेऊया आपण. मिसळ म्हणजे मिसळवर लिंबू, मला दही मिसळमध्ये एवढं आवडत नाही, लिंबू छानच लागतं. थोडासा कांदा आणि हा आपला पहिला बाईट घेणार. पहिला बाईट घेण्याआधी जी मनाची आतुरता झालेली असते ना, ती वेगळीच असते. बघूया पहिला बाईट. हम्म, खरंच खरंच सेम टेस्ट. बऱ्याचदा मी ट्राय केली आहे, चवीमध्ये काहीच फरक नाही पडला. आता आपण पावासोबत ट्राय करूया. पावासोबत मिसळ थोडी मस्तच लागते, अजून अजून टेस्ट वाढते त्याची. आता पहिला घास पावासोबत. हम्म, बेस्ट, खरंच खरंच भारी. आता थोडासा अजून रस्सा घेऊया आपण. ह्या रश्श्याबद्दल बोलायचं झालं तर याच्यामध्ये थोडासा तिखटपणा आहे, थोडासा गोडसरपणा पण आहे, त्यामुळे त्याचं एक कॉम्बिनेशन खूप छान लागतं. आणि एक कोल्हापुरी मसाला आहे याच्यामध्ये बऱ्यापैकी केलेला त्यांनी, आणि तो फरसाणाबरोबर मिक्स झाल्यानंतर जी टेस्ट येते ती वेगळीच आहे खरंच. म्हणजे इतक्या वेळा खाऊनही ही मिसळ पुन्हा पुन्हा खावीशी वाटते, यातच याचं कौतुक आलं. खरंच छान लागते ही मिसळ, अप्रतिम मिसळ. आणि <clears throat> एवढ्या वेळेस खाऊनही हे बरेच लोक गर्दी करतात. तर्रीसोबत आपण ट्राय करूया.
जो दर्दी मिसळ खाणार आहे तो थोडीशी तरी ह्- ही घेतोच, तरी सोबत सोबत त्याची थोडीशी रंगत वाढते, स्वाद वाढतो, थोडा तिखटपणा वाढतो आणि त्याचा जो कॉम्बो बाईट एक जातो ना तो अप्रतिमच. बघूया तिखट बरोबर कशी लागते. खरंच अप्रतिम. खरंच मित्रांनो ट्राय करा तुम्ही. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया नवीन भागात नवीन चवीसह नवीन स्वादासह.